तुमच्या आवाज दिव्यांग शिक्षक आहेत स्वतः दिव्यांग आहेत किंवा त्यांचे मुलं दिव्यांग आहेत किंवा त्यांचा स्पाऊस दिव्यांग आहे, आहे किंवा अन्य काही अशा कॅटेगरी आहेत की हेल्थ रिलेटेड इश्यू जसं कॅन्सरग्रस्त त्यांचे स्पाऊस असतील अशांच्या बाबतीमध्ये आपल्याला लाभ दिला जातो तर लाभ काय दिला जातो त्यांना सगळ्यात प्रथम प्राधान्य मिळतं बदलीसाठी प्रथम प्राधान्य बदलीसाठी मिळाल्यामुळे त्यांना दोन फायदे होतात एक फायदा असा होतो की त्यांना जर बदली नको असेल तर नकार देण्याची सुविधा आहे आणि बदली हवी असेल तर प्रथम प्राधान्य मिळतं त्यामुळे त्यांना ती प्रायोरिटी मिळते आणि याच्यामध्ये आमच्याकडे अशा तक्रारी प्राप्त झाल्या होत्या की काही शिक्षकांनी यू डी आय डी कार्ड जे आहेत जे दिव्यांग व्यक्तीला दिलं जातं ते यू डी आय डी कार्ड बोगस दिल्याच्या काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत्या काही संघटनांच्या पण तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत्या म्हणून मग आम्ही काय केलं की जेवढे आमच्याकडे तीनशे छप्पन्न शिक्षक असे होते की त्यांनी हेल्थ रिलेटेड गोष्टींसाठी संवर्ग एकचा लाभ घेतला होता ह्या तीनशे छप्पन्न लोकांचं साठीचे प्रस्ताव आम्ही सी पी आरला पाठवले होते मग सी पी आरशी त्यांचे जे एचओडी होते दिव्यांग सेलची त्या एच ओडींशी बोलणं झाल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की एवढे तीनशे छप्पन्न लोकांचं एका दिवशी किंवा चार दोन दिवसामध्ये तपासून देणं आम्हाला शक्य नाही तर त्या त्याप्रमाणे तुम्ही त्याचं बायफर्केशन करा उदाहरणार्थ जसं की डी ब्लाइंड असतील तर ब्लाइंडचा सेल त्यांचा वेगळा असतो आर्थोचा सेल त्यांचा वेगळा असतो सेरेबल पार्सीचा सेल त्यांचा वेगळा असतो त्याच्या त्याच्याप्रमाणे तुम्ही दररोज दहा लोक याच्या आम्हाला सेड्यूल तयार करून द्या आणि शेड्यूल प्रमाणे लोक तपासणीला पाठवा मग त्याच्यामध्ये आम्हाला माहित होतं की थोडा वेळ जाणार आहे पण म्हटलं हरकत नाही आता तेवढा वेळ आपल्याला घ्यावा लागेल त्या पद्धतीनं आम्ही शेड्यूल तयार करून दिलं होतं आमच्या ह्या तीनशे लोकांना की त्यांनी कुठल्या दिवशी तपासणीसाठी उप उपस्थित राहायचं आहे आणि त्याप्रमाणे शेड्यूल तयार करून दिल्यानंतर पुन्हा आम्हाला त्यांनी एक रिपोर्ट दिला होता की काही शिक्षक तपासणीसाठी गैरहजर राहिले होते तर माझं ओ सरांशी आणि स आमचं दोघांचं बोलणं झाल्यानंतर सरांना आपण असं म्हटलं की होऊ शकतं माणसं आहे त्यावेळी कुठे गावाला गेली कुठे बाहेर गेली काही अडचण आली तर आपण पुन्हा एकदा संधी देऊया तपासणीसाठी म्हणून पुन्हा एकदा आम्ही तपासणीसाठी संधी दिली होती तर ही पुन्हा एकदा तपासणीसाठी संधी दिल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला सतरा लोकांची एक यादी प्राप्त झाली होती ह्या सतरा लोकांच्या यादीमध्ये एक दोन तीन अशा कॅटेगरी आल्या होत्या की फॉर एक्झाम्पल आता दोन लोक आम्हाला अशा लक्षात आले की ती ऑलरेडी मयत झाली त्यामुळे त्यांचा समजा काही इशू नाही आहे किंवा काही लोक असे होते की त्यांना रिजेक्ट केलं सिस्टीमद्वारे त्यांनी क्लेम केला होता पण आम्ही इथे ते त्यांना रिजेक्ट केलेला असल्यामुळे किंवा बीओ लेवलवर रिजेक्ट केलेला असल्यामुळे त्यांनी पण लाभ घेतला नव्हता पण काही लोक असे होते की त्यांनी बदलीचा लाभ घेतला होता पण ते तपासणीला उपस्थित राहिले नाहीत किंवा काही मंडळी असे होते की ज्यांनी बदलीचा लाभ घेतला तपासणीला पण गेले पण डॉक्युमेंट त्यांनी सबमिट केले नव्हते मग असे चार लोक आम्हाला त्या सत्राच्या यादीतले लक्षात आले होते त्या चार लोकांना आम्ही नोटीस दिली खुलासे घेतले खुलासे अमान्य करून आम्ही त्यांना निलंबनाची कारवाई ऑलरेडी केलेली आहे आता हे जे टोटल आम्ही तीनशे छप्पन्न लोक तपासणीसाठी दिलेले होते ह्या तीनशे छप्पन्नपैकी तीनशे पंचावन्न ल शिक्षकांचे अहवाल रिव्हेरिफिकेशनचे अहवाल आमच्याकडे प्राप्त आहेत आणि ह्या तीनशे पंचावन्नपैकी आमचे तीनशे दोन शिक्षक असे आहेत की फाऊंड ॲ म्हणजे व्हेरीफाईड अँड फाऊंड करेक्ट असा फिगर आलेला आहे आता फेरीफाईड अँड फाऊंड करेक्ट असल्यामुळे काही इशू नाही आहे आता बाकीचे जे आहेत म्हणजे जे अबसेंट होते किंवा पेपर नोट सबमिटे सब्मि, सबमिटेड त्यांना ऑलरेडी आम्ही त्यांच्यावर ॲक्शन घेतलेले आहेत आता बाकीच्या अजून एक दोन कॅटेगरी असे आहेत की जे अवेटेड आहेत रिपोर्ट की ज्यांचे बेहरा टेस्ट आहेत म्हणजे जे बहिरेपणा आहे बहिरेपणाचा ज्यांनी क्लेम केलेला आहे त्यांची एक ॲडव्हान्स टेस्ट आहे त्या टेस्टसाठी त्या लो चार लोकांना पाठवलेले हो आहे आणि समथिंग uh, पुढे ससून हॉस्पिटलला आणि जे जे हॉस्पिटलला जे रेफर केलेले आहेत असे पंधरा लोक आहेत की जे नेक्स्ट लेवलला तपासणीसाठी रेफर केलेले आहेत त्यामुळे त्यांचे रिपोर्ट अवेटेड आहेत रिपोर्ट अवेटेड असल्यामुळे त्यांच्यावर देखील आम्ही कारवाई करणार नाही पण आमच्याकडे असे काही मंडळी मिळालेले आहेत की यू डी आय डी कार्ड डीॲक्टिवेटेड यू डी आय डी सर्टिफिकेट सरेंडर्ड नो रेकॉर्ड फाउंड ऑन यू डी आय डी त्यानंतर व्हेरीफाईड अँड फाऊंड इन करेक्ट असे शिक्षकांची यादी आमच्याकडे प्राप्त झालेली आहे तर असे आमच्याकडे बावीस शिक्षक आहेत की आता ह्या ज्या कॅ कॅटेगरी सांगितले की ज्यांचं इनकरेक्ट सापडले ज्यांचं डिएक्टिव्हेटेड आहे ज्यांचं सरेंडर केलेलं आहे किंवा रेकॉर्ड फाउंड नाही आहे किंवा रेकॉर्ड मॅच होत नाही असे रिपोर्ट आम्हाला त्यांचं जे वैद्यकीय मंडळ आहे सी पी आरमधलं वैद्यकीय मंडळाच्या सहीनं आम्हाला आदेश प्राप्त झालेले आहेत त्यामुळे आम्ही आता ह्या बावीस लोकांवर पुढील कारवाई करणार आहोत आता ऍक्च्युअल आमचा पहिली स्टेप असणार आहे की आज आम्ही त्यांना सगळ्यांना नोटीस देणार आहेत नैसर्गिक न्यायतत्वानुसार कुठलीही गोष्ट प्रशासनामध्ये जर आपल्या लक्षात आली तर ता आपण त्यांना खुलासा करायची संधी देतो त्यामुळे आज सरांच्या सहीनं आमची नोटीस देईल त्यांना आम्ही खुलासा करण्याची संधी देऊ कारण आमच्या रेकॉर्डवर हे आहे याच्याबाबत तुमचं काही मत आहे त्यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी दिली जाईल त्यांनी त्याची ते बाजू मांडल्यानंतर नंतर त्यांचा खुलासा समाधानकारक असेल तर ओके त्यांचा खुलासा समाधानकारक नसेल तर मात्र मग मा पुढच्या सगळ्या प्रकारचे ॲक्शन होतील जसं निलंबन होईल गरज लागली तर गुन्हा दाखल होईल गरज लागली तर ता त्यांचं ता यू डी आय डी कार्ड कॅन्सल करण्यासाठी सुद्धा पत्रव्यवहार केला जाईल दिव्यांग कल्याण विभागाकडे देखील पत्रव्यवहार केला जाईल आर डी विभागाकडे पण पत्रव्यवहार केला जाईल इव्हन अगदीच गरज निर्माण झाली तर आपला आर पी डब्ल्यू ॲक्ट आहे आर पी डब्ल्यू ॲक्टमध्ये प्रोविजन आहे पिनल प्रोव्हिजन कलम एक्क्याण्णवमध्ये त्या पिनल प्रोव्हिजननुसारसुद्धा गरजेनुसार म्हणजे आमची नोटीसचा आजचा मजकूर असाच आहे की असं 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 प्रशासनाच्या लक्षात आलेलं आहे हे, हे सगळं जे मी आता तुम्हाला सांगितलं ते हे प्रशासनाचं लक्षात आल्यानुसमुळे की आपण म्हणजे आपण याचा खुलासा आम्हाला सात दिवसाच्या आतमध्ये करावा आपण खुलासा जर नाही केला तर पुढील प्रशासकीय आणि कायदेशीर कारवाई केली जाईल म्हणजे कायदेशीर कारवाई ॲक्टमध्ये ज्या ज्या काही प्रोविजन असतील या अनुषंगाने त्या सगळ्या प्रोव्हिजननुसार पुढचा आमचं ॲक्शन प्लॅन तयार